सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या वतीने रोप स्किपिंग शालेय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याकरिता सांगली शहरातील सहा शाळांनी सहभाग घेतला होता. वयवर्ष चौदा, सतरा आणि एकोणीस मुला मुलींमध्ये या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेतील विजयी खेळाडू विभागीय स्पर्धेसाठी आपल्या शाळांचे प्रतिनिधित्व करणार आहेत. स्पर्धेचे उद्घाटन जंप रोप असोसिएशन जिल्हा संघटनेचे अध्यक्ष विनायक सिंहासने यांच्या हस्ते घेण्यात आले. यावेळेला या प्रसंगी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे अधिकारी अमजद जेलर तसेच आप्पासाहेब बिनाळे पब्लिक स्कूल सेकंडरीच्या प्रमुख ज्योती जोशी, क्रीडा विभाग प्रमुख विजयसिंह सावंत, शशिकांत टेके आदी उपस्थित होते. उपस्थित सर्व खेळाडूंचे आणि क्रीडा शिक्षकांचे स्वागत केले. या खेळाचे महत्त्व विनायक ऐनापुरे यांनी सर्व खेळाडूंना सांगितले आणि आलेल्या सर्व खेळाडूंना आपापले कौशल्य दाखवण्याचे आवाहन केले. जिल्हाध्यक्षांनी शालेय स्पर्धेचे आयोजन केल्याबद्दल आप्पासाहेब बिनाळे पब्लिक स्कूल मॅनेजमेंटचे आभार मानले.